लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कन्नड तालुक्यातील भिलदरी पिशोर गावास जलजीवन मिशनमधील अनागोंदी कारभारामुळे रोहित्र उभारण्यास विलंब होत असल्याने भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. यामुळे ग्रामस्थांचा रोष वाढत चालला आहे. ग्रामस्थांना खाजगी विहिरीवरून काही किलोमीटर अंतरावरून पाणी आणावे लागत आहे. जलजीवन मिशन अंतर्गत सुमारे अडीच हजार लोकवस्ती असलेल्या भिलदरी गावासाठी एक कोटी पासष्ट लाखांची योजना मंजूर असून नव्वद ते पंच्याण्णव टक्के काम पूर्ण झाले आहे. यासाठी गावापासून चार किलोमीटर अंतरावरील पिशोर येथील अंजना पळशी मध्यम प्रकल्पातून जलजीवन मिशन अंतर्गत खोदलेल्या विहिरीतून पाणी पुरवठा करण्यात आलेला आहे. परंतु रोहित्रा अभावी पाणी पुरवठा होणे शक्य नसल्याने या गावाला पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. जलजीवन मिशन अगोदर या गावास टंचाई काळात टँकरने पाणी पुरवठा होत होता, परंतु पाणी पुरवठा योजना झाल्याने टँकरची मागणी ग्रामपंचायत स्तरावरून करता येत नाही. पाणी पुरवठा विहिरीवर केवळ रोहित्र नसल्याने पाणी गावात येण्यास अडचण येत आहे. जलजीवन मिशन अंतर्गत रोहित्रासाठी गुत्तेदार वाढीव अंदाज पत्रकाचा आग्रह धरत आहे. जुन्या अंदाजपत्रकानुसार रोहित्र बसवणे परवडत नसल्याचे त्यांचे म्हणणे असल्याने ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी सांगितले. गावातील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंतीची वेळ आली आहे. या पाणी पुरवठा योजनेसाठी रोहित्र न बसवल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. जलजीवन मिशनच्या विहिरीवर केवळ रोहित्र नसल्याने गावास पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. यासाठी निविदा निघाल्या आहेत. अंदाजपत्रक वाढवून देण्याची मागणी संबंधित गुत्तेदार करत आहे. ग्रामस्थ आमच्या घरी हंडे घेऊन येत आहे, यावर उपाययोजना न केल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उपसरपंच विजय वैष्णव यांनी दिला आहे.
भिलदरी इथे आलेलो आहे. इथे भिलदरीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचं काम झालेलं आहे, टाकीचं काम झालेलं आहे, पिशवीवरून पाणी आलेलं आहे, पण डी पी नसल्यामुळे गावकरींना खूप हाल होत आहे. आमच्या आठ पंधरा वीस दिवसापासून महिला मंडळ काही विहिरीवर जात आहे, काही हापसी पंपावर येत आहे. पाहू शकता तुम्ही, पंपावर इथे महिला मंडळ पाणी भरण्यासाठी लाईनमध्ये उभे आहे. खूप हाल होत आहे. आईला विचारू, आई पाणी कुठून आणताय तुम्ही?
पाणी तसं भेटतच नाही पाणी तर कोण आणतं?
हापसा बी आटून जातोय, एक घंटा थांबावं लागतं हापसी हापसीला.
आपसे वाटून जाते ना. मग आपसे पाणी कुठं आणा?
आणि विहीर किती अंतर, विहीर किती आहे, विहीर कुठे आहे?
दर बाई सारखं करा, आमच्या सारख्यानं कुठं आणा?
म्हाताऱ्या कुत्र्याला आले हाल होत आहे पाण्याचं.
मग आणि आम्ही किती करावं का?
शासनाने लवकर
पाणी.
ढोरावासराला पाणी नाही आहे, गावात खूप हाल होत आहे. एवढी एक कोटी पासष्ट लाखची योजना जलजीवन मिशन झालेली आहे, तरी गावकऱ्याला पाणी नाही. सरपंच लोकांचे ते महिला मंडळ रोज येत आहे. आम्ही करावं तरी काय करावं? आता आता आम्हाला दुसरा उपचार, आता सरकारनं कधी आमचं नियोजन दोन दिवसात डीपी नाही बसवली तर येणाऱ्या आठ दोन चार दिवसात आम्ही पुढे महिला मंडळ घेऊन तुमच्या कार्यालयाला उपिस उपोषण उपोषणला बसू. ओके, धन्यवाद. कुठे पाणी कुठून आणलं तुम्ही आता? पाणी कुठून आणलं? आणि का विहीर बी लांब आहे, गावात पाणी नाही येते का? किती दिवस झाले पाणी यायला गावात? आठ आठ दिवस पाणी येत नाही.
आमच्या बकऱ्याला पाणी नाही, बैलाला पाणी नाही.
पाहू शकता भिलदरी गावात पाण्याचे खूप हाल चालू आहे. जल जीवन मिशन एक एवढी योजना होऊन गावाकरी विहिरीवर आणि हापसीवर पाणी आणत आहे. महिला मंडळाचे खूप हाल आहे. पाहू शकता तुम्ही गावातल्या महिला डोळ्यावर पाणी आणत आहे. आमचे गावकरी त्यांचे घरचे लोक पाणी हापसून दे आहे. विहिरीला पाणी नाही, काढायला काढायला खूप अडचण जात आहे. महिला मंडळ खूप परेशान आहे. येणाऱ्या दोन चार दिवसात कधी गावात पाणी नाही आले, हे पूर्ण महिला मंडळ आपल्या कार्यालयासमोर उपोषणाला बसायला येणार आहे. शासनाने लवकरात लवकर दखल घेतली तर बरं, नाही तर येणाऱ्या काळात आता सगळं तहसीलदार, बी डी ओ साहेब यांच्याकडे हे महिला मंडळ जाणार आहे. खूप परेशान आहे गावकरी आमचे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर, कन्नड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.